मनात विचार आला, सिंधुताई सपकाळ मरायला चालली, थोडं पुण्य करून मरणार. आणि मी त्याच्या जवळ गेले, जवळ असलेली भाकरी सोडली, त्याला सांगितलं, बाबा नुसतं पाणी पिऊन मरू नका, मग जवळ भाकरी पण आहे बरं का, भाकरी खाऊन पाणी पिऊन मरा ना. मी भाकरी बारीक बारीक करून खाऊ घातली, पाणी पाजलं, ते बाबा मेलच नाही ना. पटकन मनात विचार आला, चुकते सिंधुताई मरायला चालली होती, पण एका मरणाराला घासभर खाऊ घातलं, घोटभर पाणी पाजलं, ते मेलं नाही ग. मग एक काम कर, स्वतः मरून संपण्यापेक्षा मरणारांसाठी जगायला शिक. आणि मी जगायला लागले. इथे सुरुवात झाली माझ्या कार्याची.
महाराष्ट्राची माई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या थोर समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांचे मंगळवारी पुण्यात निधन झाले आहे. त्या त्र्याहत्तर वर्षाच्या होत्या. माईंच्या जाण्याने अवघा महाराष्ट्र पोरका झाला आहे. माई यांना घरातून हाकलून दिल्यानंतर आत्महत्या करण्यासाठी बाहेर पडलेली सिंधुताई परिस्थितीवर मात करत आपल्यासारख्या पिसलेल्या महिलांची आणि अनेक अनाथ बालकांची आई झाली. माईंच्या आश्रमात दीड हजाराहून अधिक मुलांनी मोकळ्या आभाळाखाली जगण्याचं शिक्षण घेतलं. आश्रमातील अनेक बालकांच्या पंखात बळ भरत माईंनी त्यांना समाजात मानाचं स्थान प्राप्त करून दिलं. अनेक शासकीय उच्च पदस्थ अधिकारी यापासून उद्योगपतीपर्यंत माईंच्या पंखाखाली मुलांनी भरारी घेतली. सिंधुताई यांच्या या अतुलनीय कामगिरीची दखल घेत त्यांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय नऊशेहून अधिक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. तर मानाचा पद्मश्री पुरस्कार केंद्र सरकारने देऊन त्यांना नुकतेच गौरविले होते. माईंच्या जाण्यामुळे अवघा महाराष्ट्र पोरका झाला आहे. अशा या अनाथांच्या माईंना विदर्भ न्यूज परिवार तसेच पॉवर ऑफ मीडिया परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. Vidarbha news bureau, Amravati.